तर सरांनी दिले फ्रीमध्ये. काय सर तर काय काय फ्री देतात मग. वाघमारे फॅमिली तुम्ही काय करा, दत्तकच घ्या आता. आता ही हळदीची साडी आहे बघा, सिट्याला वर्क करून बघते ते कशी. कान पिळण्याचा ड्रेस घेते ते. कुठला घेतलाय? इकडं पूर्ण नवरदेवाचा सेटअप आहे का इकडं सर? बरं, एवढं घेऊन सुद्धा परत ही कशाला साडी घेतली या? साखरपुड्यासाठी ही साडी काढतोय. सध्या हे चांगली आहे का?
ही चांगली, पण त्यांनी ती फायनल केली.
चला, फायनली स्वीटीच्या लग्नाचं जेवढं ड्रेपरी होते तेवढे डन केलेले, घेतलेले. नमस्कार, तर आज दुसरा दिवस आहे आणि तुम्हाला माहिती आहे नवरदेवाखाली ऑल फॅमिली इथं येऊन थांबलेली. तर काल फक्त आम्हाला सागरचीच नवरदेवाचे कपडे घेता आले, कारण तेवढा टायमिंगच आमच्याकडे उरला नाही. फक्त स्वीटीची म्हणजे नवरीची शालू वगैरे बघितलं, पण घेतलेला नाही कन्फर्म. आणि आज तर पांडूसुद्धा नाही. पांडू म्हणला तुझी बायको असताना म्हणजे प्रियंका वहिनी असताना माझी काय गरज आहे, त्यांच्याकडे समजा आता लग्नाचं समजा ढकललं आहे, तीच बघणार आहे समजा काय असेल ते त्यांच्याच विचारावं समजा चालू आहे. तर म्हणला मी बाहेरचं कामं करून घेतो, तो गेलाय. तर पुढल्या दुकानात जाऊन शालू घेण्यासाठी, हळदीची साडी आणि साखरपुडा साडी घेण्यासाठी समधी वेट करते ती प्रियंकाची वाट बघत बसल्यात. पुन्हा एकदा आम्ही चाललो आहे, हिच्या म्हणण्याप्रमाणे घ्यायचं का, ही पण लगेच खुश झाली. मग लईच नटली असतं बघितले का कपडे फिपडे मस्त <laughs> तुम्हाला सांगतो.
गप्पा बरं का?
तिला वाटतंय आता विषयच नाही. इतक्या दिवस ही झोपली होती का, माझ्यापासलं ज्ञान कोणालाच माहीत नाही म्हणली. आताशी ह्यांना दिसलं वय, हा बसता बारताना दिसले नाही, परत लग्न जमवताना कळलं नाही, देणं घेण्याचं भांडी फिंडी हॉल बुकी असलं डीजे पीजे हे नाही कळलं म्हणली बामण फिमान.
द्या ड्रेस आणून ड्रेस घाल.
आता म्हणली नवरीचा शालून कपडे घेतानाच मी दिसली वय, असं तिचं म्हणणं आहे. तर आता तुम्हाला सांगतो तिच्या म्हणण्याने घ्यायचं, पण विषय होतोय काय माहिती का, ती रात्री थोडी नाराज झालती का, तर ती म्हणली मी नवरदेवाची साखरपुड्याची हळदीची आणि लग्नाचा ड्रेस वेगळा दाखवला होता आणि घरी आल्या बघते तर म्हणली नुसतं मला नादी लावायसाठी तुम्ही होय होय म्हणला आणि
गप्पा बघ काय पण म्हणतोय. मी नव्हतीच तिथं, गप्पा बसा. उगा हऱ्या सांगताय, मी घरी होते, पूजापाशी होते मी.
तिसरीच कपडे दिसतात मला तर ह्याच्यात म्हणले. हा येड्याच्या हातात दिलं वाढून कसं तरी नादी लावलं असं तुमचं काम आहे म्हणले.
ते काय घेतलं काय नाही ते सुद्धा मला माहित नाही.
कारण मी समधी म्हणत होते प्रियंका वहिनी ही घ्यायचं का, ती म्हणली हा हे चांगलं आहे, बरं ठीक आहे हो हे डन करा, ती घ्यायचं हा साखरपुडा हा हे डन करा. समजा घेतलं हिच्या मनाने आणि ही कुठं बाहेर गेली समजा कॅन्सल केलं. तिसरं सागरच्या मनाने आधीच घेऊन ठेवलं होतं याला फक्त बोट घरी आलं मग मी आता वेगळंच घ्यायचं म्हणलं होतं, अहो वेगळंच बघितलं वेगळंच म्हणलं अंधारात तुझ्याच नसेल लक्षात आलं तसलंच घेतलं तुझ्या म्हणण्याने. बघ मग अशी लगेच नाराज होते लगेच किचन किचनमध्ये पळते, हो का?
सारखं तिकडं मला तहान लागले. सर का तिकडं
दाब भरले, दाब भरले ना लगेच. आणि तिथं काय होतंय, ती म्हणते दुकानात गेल्यावर तिथं लय माणसं नाही दिसली पाहिजेत मला, मला दाब भरती. दुकानदार कामगार ही समधी बाहेर लावा म्हणते, माझ्या पद्धतीत मी ड्रेस बघते. मग हिला काय काय करायचं होय का? आता हे लेकरं बघ, हो, हिथं एक, हिथं एक, हिथं एक, हिथं एक, तर तिकडं ते रडतं या. हा काय करायचं?
सायकलीसाठी रडते. रात्री माग यायसाठी रडतो ना, आता सायकलीसाठी काय?
आता त्या दुकानात ह्यांची लेकरं बघायची, ह्यांना बघायचं. हा
मला तर वाटतं काय करा मॅडम, तुम्ही जावा, आम्ही दोघं थांबतो घरी.
थांबा इथं. चला मॅडम, बस मॅडमच्या गाडी. मॅडमला घेऊन चाललोय बघा आता. इकडं दाजीला घेऊन चाललोय. दाजी दुकानात आलो बघा फायनली. इकडं कोण कोण आहेत? कोणच नाही का, कसं व्हायचं? नवरीची आजी, मामा आणि हीच एवढेच बघते बाई.
सी साखरपुड्याला बाई मी शालूच म्हणते हे तर.
नाही साखर.
असली एवढी
मला बघ इकडे मामा.
दाजी कसलं असतं? <laughs> दाजी, दाजी कसलं असतं सांगा की. दाजी पळून जातात ती. तर तुम्हाला म्हणलं होतं ना पांडू नाही, कोणच नाही. आता मॅडमला घेऊन आलोय. आता प्रियंकाच्या मनाने होऊ द्या समजा.
दम टाकले सांगा की सकाळी.
<laughs> होय, ते प्रियंकाच्या मनाने होऊ दे की.
एक तर काय झालं माहितीये का, तासभर खाली थांबले त्या ताई तुम्ही चला, मला धाप भरती म्हणून तुम्ही.
हा हा. बघितले का? खरं या नाही?
हाताहात मारला.
भाऊ माझा आता मग बहीण कोणाची?
दहा भरती या ते.
मला काय म्हणायचं?
धाप भरती, तुम्ही चला.
हे ना, ह्या पण चांगला आहे.
झालं.
झालं.
हा शाल आहे.
शालू ही पदर.
ही का?
काय रेंज आहे
कशाची? 11,200 डिस्काउंट करून 6, 11,200.
तिकडं शालू दाखवायला लागल्यात शेठ बघा.
स्वीटी ऐक की.
हा.
मी काय म्हणते, तू एवढा मोठा घागरा वापरावी सुटसुटीत होईल ना असं म्हणजे, आणि डेली यूजला पण नंतर
कसा आहे हा?
खाली पण आहे, खालचं पण खाली पण आहे जरा, एकच कलर बघ.
हा पण भारी वाटतो.
म्हणलं घागरा कसं वाटतंय आपल्या साखरपुड्याला ह्याला साड्या घालायच्या.
प्रियंकाबद्दल, प्रियंकाबद्दल दोन शब्द.
काय बोलू?
कोणाला त्यातलं काही कळत नाही.
गप्पा बरं का, तुम्ही घरी पण तसंच करता.
सगळ्यात जास्त आहे ना ह्यांना कळतं, त्यामुळे मी बी कुठं नेताना पहिलं डिसिजनला ह्यांना घेऊन जाते. राणी बी रात्री राणीचं दोघीचं बी प्लॅन ठरलेला आहे.
मॅडम गप्पा ते.
त्यामुळं ह्यांना सगळ्या सगळ्या आमच्या आळीत आहे ना, ह्यांना आता मेंबर करायचं चाललेलं आहे.
अरे बापरे, नाही तर पोलीस स्टेशनचं तुमचं पद देऊन टाकता ना अध्यक्ष हिला.
तेच हा म्हणून
जिल्हाधिकारी
13 पोलीस स्टेशन द्यावं ह्यांच्या under Pune जिल्ह्यातले.
रायरन बघून तिने पांढरं डोळं केलं तर.
तुम्ही भाऊ बहीण.
परत त्या अंगावर गेली, म्हणली भीती होय. परत त्या नकली पिस्तूल काला, परत फेस आला तोंडाला.
मला तर काय म्हणलं माहितीये का, तुम्ही येताय का नाही, नाही तर मी जाणार नाही.
हा.
म्हटलं कुठं जायचंय, म्हणलं महालक्ष्मी मध्ये. तिथं गेल्यावर मला एकच तरी होतं म्हणल्या.
महालक्ष्मी टेस्ट आहे हे काय मालक इथंच आहे त्यांचं.
महालक्ष्मी कपड्याच्या दुकानात गेले की म्हणले लय कसं तरी होतं म्हणल्या.
नाही, काल तिला दाब भरली होती की.
बिल जास्त बघून का?
नाही नाही, माणसं बघून ते म्हणले इथं माणसं कोणच नाही पाहिजे, माझं मी बघते.
माझं मी बघते. हा, म्हणून ते आलते का घरी?
हा. म्हणून तिला स्पेशल तिकडे ठेवलं ना, आमचं आम्ही इकडे बघत होतो. ओ आता हा शालू बघितलाय. साखरपुड्यासाठी ही साडी बघितली आता. बघा अजून एकदा काय काय झालं.
पैशाचा डोळा फिरायला लागला ते तिथं ते घातली होती ते घातली होती.
घातले ह्या नक्षीची सांगते.
लय व्हरायटी आहे ती, कुठली पाय ते आहे ते किती पण साड्या दाखवतात, काय नाही अडचण. ठीक आहे. आता सिटीला माझ्या तुम्हाला सांगतो, इकडं साखरपुड्यासाठी ही साडी काढतोय. सिटी हे चांगली आहे का?
ती चांगली, पण त्यांनी ती फायनल केली.
पण आणि ह्यापेक्षा आहे ना, मी काय म्हणतो, इकडं ही भारी वाटते. हे मॅडमच्या पसंतीने इकडं ही काढली, हे डिझाईन वगैरे ह्याच्यावर ग्रीन वगैरे पण आहे, हिरवी म्हणतात ना, बरोबर ना सर? हा पण भारी वाटते, तर हीच घेणार, काय नाही अडचण. साखरपुड्यासाठी ही हळदीला पिवळी असतात. आणि सांग की कुठली घ्यायची. मी पण याडवणी ह्यांना कोणाला विचारत बसलोय काय, तू बोल. हा ना, कुणी दोघींनी? हा ना, म्हणजे आला तुझा हातचा हायच म्हणायचा. ही काय म्हणती, आम्ही दोघींनी ठरवलंय हीच घ्यायची. विषय नाही. असू द्या असू द्या.
त्यापेक्षा दिसताना पुढं स्टँडर्ड एवढं आता हे 1020.
हळदीसाठी आता हे
लग्नात तुम्ही लग्न थोडी 100 वेळेस होत नाही, एकदाच घ्या, पण जरा चांगलं.
तुमचं शूट वगैरे होणार आहे, ते होणार आहे, कशाला दिसतं? नाही नाही, दिसताना ऍक्टिव्ह वाटलं पाहिजे.
पैशाकडचे नाही, ती ठेवायला ठेवायची नसते ना साडी हळदीची.
वापरून टाकावं लागते.
ती वापरून टाकावं लागते साडी.
बरोबर आहे.
आणि आता हिला एवढी भारी घेतल्या, ह्याला डाग पडल्या हळदी, ह्याला ड्रायक्लिंगला द्यावा लागत.
बरोबर आहे.
आणि त्याला पैसे आणि ड्रायक्लिंगला कुठं खर्च करत बसणार.
हा, हे बघा मग.
850, एकदम सॉफ्ट. मग कशी पण वापरू द्या, डेली वापरू द्या, कशी पण वापरू द्या.
मी हे मग अशाच काढलेलं.
हळदीला असंच घ्यायचं कसं आहे, हळदी लागून सगळं
दिसताना पण व्यवस्थित.
असं
व्यवस्थित ब्लाऊज पण ऍक्टिव्ह आहे.
म्हणूनच म्हटलं तुम्हाला की दाखवा अशी.
हे ना.
सुटे ही घाल बरं.
घालून बघ म्हणा.
बघ दिसते काय डिझाईन. हा होय. हळदीसाठी टाका बरं.
ऑर्गनचे वगैरे भारी वाटणार.
बघा. दाखवायला कमी नाही, व्हरायटी किती पण दाखवते. बघा घ्या. बघा.
हा, ती.
बघा.
एक नंबर
ही पण तेल साडी छान आहे.
ही बघा, ही छान वाटते साडी, भारी.
बेस्ट वाटणार. नाही नाही.
ही घातल्यावर चुकणार.
दिसताना पण ऍक्टिव्ह वाटते आणि कुठं कंटिन्यू.
उगा मान देते या प्रियंकाला पण तसंच मान देतात बाबा. आणि अक्काच अक्का बसताच वेगळा निघतो. एक अर्ध ठीक आहे, पण अक्काच बसताच. तर घ्यायचे फायनल हे चुनरी.
एवढे दाखवले, अजून बघू दे.
हाय ते घे काय.
चुनरी गोल्डनची पण घेऊन.
नाही नाही, ते मॅचिंग होते ना.
रेड राहू दे ना, रेड आणि गोल्डन.
ते ह्याच्यावरती सरस्वती.
तो शालवरती ना ही भारी वाटण, लालवर लाल मिक्स नको. हे आहे चुनरी असं.
तेल साडी, तेल साडी.
ही कशाची?
तेल साडी.
ती हळदीची आहे खालची.
तेल साडी.
हिवाळी.
आणि ही?
हळदीची.
ही हळदीची.
हा.
ही काय?
ही चुनरी.
चुनरी.
नवरीची.
आणि ही?
शालू.
ही शालू.
हम्म.
आणि साखरपुड्याची?
ही साखरपुड्याची.
हे साखरपुड्याची.
कुठली?
ओके का? फायनल आहे का हे?
खालची होय.
फायनल केले.
हा.
पिना नाही, काय नाही, माझ्याकडे ती साडी.
काय आहे?
चला पुढं परत.
नेसल्यावर तुम्हाला कळेल.
फायनल आता एवढं घेतलं माझं.
चला. बारामतीमधील ही महालक्ष्मी टेक्स्टाईल. तर इथून आपण स्वीटीच्या सागरच्या लग्नाचा बस्ता भरला होता आणि आता स्वीटीची जे कपडे आहेत लग्नातले, जे लग्नाचा शालू असेल, साखरपुडे साडी असेल, हळदीची साडी, पायस अजून काय अस्तर वगैरे, जम्पर पीस, चुनरी वगैरे, तर इथून खरेदी केलेलं आहे. तर पूर्ण झालेलं आहे, बिलिंग चालू आहे इकडं.
बिल झालं बघा 19,150 रुपये.
आता समजा घेतल्यानंतर चटणी आणली इकडं स्प्राईट बघा समजा प्यायला. हा कुठे अजून बाकीची कुठे गेली?
काय नाही.
घ्या बरं. एवढं घेऊन सुद्धा परत ही कशाला साडी घेतली या? काष्टा साडी मॅडमची चॉईस. हा मस्त चॉईस आहे. हसते बाबा. अशी घेतली बघा काष्टा साडी. आणि ह्याच्यावर आज तर सरांनी दिले फ्रीमध्ये. काय सर तर काय काय फ्री देतात मग. वाघमारे फॅमिली तुम्ही काय करा, दत्तकच घ्या आता, जुळीतच घ्या, काय नाही अडचण. काय झालं इकडंच पळणार आता. हा पाणी घे नवरदेवाचा पूर्ण. इकडं काय लय व्हरायटीत बाबा, दाखवायला कमीच नाही.
फंक्शनला वगैरे
दाखवा. इकडे बघा असं आहे, ब्लॅक आहे, फंक्शनला आहे ते एकदम ब्रँड आहे.
बरेच प्रकार आहेत.
हे काय असं उभं राहायचं आहे ह्याच्यावर? होय, फोटो वगैरे काढायचा असलं तर होय, भारी सुविधा केली आहे.
रॅम्प.
हे असे आहेत ना.
दोन चार प्रकार किती पण आहे.
इकडं पण टोप आहे का शेट?
असा पीस पीस आहे का जरा तुरावाला पीस आहे का जरा?
म्हणजे
पीस नसतो, पांढरा पीस, पांढरा तुरा.
फक्त पीस साडी सुतन
द्यायला घ्यायला साड्या बघायला लागल्यात आता. मावशी नाके बघते या, त्यांना पण बसत्याला थोडं. कारण त्यांनी तिकडल्या साड्या ताईच्या बघितल्या घेतलेल्या आम्ही आवडल्या.
दिलं तर लोकांनी.
आता विषय झालाय काय माहिती आहे मित्रांनो, इकडं शंभूला कानपिळणीचा ड्रेस घेते ते. कुठला घेतलाय?
ही पॅन्ट घेतली, शर्ट बघायचं चाललंय.
होय, कसला आता बघा. जर मम्मी काय म्हणते बघ बघ बरं. तो केस कशी केले बघितले त्याने. हा, केस पैसे देऊन केलंय हाल आहे, पैसे देऊन हाल केले तर. हा.
त्याला पॅन्ट बस, शर्ट बस.